Hello, very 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 good morning. आताच महादेवाचं दर्शन घेऊन आलो आणि काही दिवसांपासून मी शांतता फील करतो आहे. काल महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती झाली. आर्थिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, शैक्षणिक असेल, अशा विविध आघाड्यांवरती काम करणारा हा महापुरुष, याविषयी काल मला एक इंटरेस्टिंग आणि अमेझिंग गोष्ट वाचायला मिळाली. ती म्हणजे महात्मा ज्योतिराव फुलेंनी त्या काळी मराठी माणसाला म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांसाठी शेअर मार्केटचा अभ्यास किंवा शेअर मार्केटविषयी जनजागृती व्हावी यासाठी प्रयत्न केले होते. तुम्हाला या महापुरुषाविषयी अजून काही वेगळी आणि इंटरेस्टिंग माहिती काल वाचायला मिळाली असेल तर ती या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून मला सांगा किंवा रिस्पेक्ट हे आदरानं माझ्या कमेंटमध्ये लिहा. Thank you.